हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, व्हिडिओला सुरुवात पण सकाळीच केली आहे. आणि आत्ता माझी इथं मस्त अशी देवांची आंघोळ घालून झाली, देवपूजा झाली. त्याच्यानंतर उंबरट्याला हळदीचं लेपन झालं, तुळशीला पाणी घालून झालं, सूर्याला पाणी घातलं. इथं मस्त उंबरट्याचं बघा हळदीचं लेपन वगैरे केलं. बाहेर रांगोळी काढली आहे. खूप मस्त असं आज रांगोळीमध्ये ना लाल कलर आणि पिवळा कलर भरला आहे, तर खूप छान रांगोळी दिसतीये. आणि दरवाजाला तोरण पण लावलेलं आहे आणि माळी लावलं आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे मी कशा माळी घेतल्या आणि तोरण घेतलं, तर एखाद्या पुढच्या वगैरे व्हिडिओमध्ये. पण आज मी लावले होते, तर मग म्हटलं चला दाखवूया तुम्हाला पण. तर इथे मस्त अशी माझी सकाळी सकाळी 7 वाजताच देवपूजा वगैरे झालेली आहे. आणि एवढ्या लवकर देवपूजा वगैरे झाली ना का खूप छान आणि प्रसन्न वाटतं. आत्ता सध्या घराचं काम चालू असल्यामुळे ना झाडांना काही फुलं वगैरे नाही आहे आणि त्याच्यामुळे विकतच फुलं आणते. तर बाबा पण आले होते, बाबा आले, त्यांना दूध वगैरे दिलं आणि बसले सकाळीच. ते पण आले होते 7 वाजताच. तर ते चालले आज गावाला. ते आता इथं मामांच्या इथं होते, बोढ्यासाठी आलेले होते होळीला आणि बोढ्याला तर आज चालले. तर आज आई आणि बाबा गावाला चालले. तर आई काय नाही आले अजून भेटायला, ती येईल जायच्या आधी. पण बाबा आले सकाळी सकाळीच भेटायला, तर बसले होते. आणि आधी पण आता झोपेले, तर त्याला उठवते, सोफा आवरायचा बाकी आहे. बाबा म्हणजे माझ्या आईचे वडील आहेत. वॉशिंग मशीनसाठी स्टँड घेतलं, नाशिकला गेले होते. तर माझं आहे ना वॉशिंग मशीनचं स्टँड खराब झालं होतं, तर स्टँडच नव्हतं, तर गेले होते. मग हे बघा स्टीलचं आणि मस्त असं वॉशिंग मशीनचं स्टँड आणलं, 850 रुपयाचं आहे. तर ते पूर्ण पॅकिंग होती, म्हणजे स्टीलला गंज वगैरे लागायला नको. तर इथे ना आधीने आता ते खोललं आहे आणि त्याच्यावरती वॉशिंग मशीन ठेवते. आज ते बाहेर काढलं आहे वॉशिंग मशीन, तर मग म्हटलं चला मशीन लगेच, तो म्हणे मम्मी त्याच्यावरती मी ठेवून देते. तर मस्त असं स्टँड आहे आणि त्याचं जे प्लास्टिक आहे ना ते पण छान आहे. तर 850 रुपयाला मला मिळालं. आता त्याच्या घरातले सगळेच काम आवरले होते, मग काय काम करू, तर मग मला एक किचन ट्रॉली आवरायची होती, तर ती आवरली. आता आले माझ्याकडे पाहुणे, 12:30चा टाईम आहे दुपारचा, 12:30 किंवा 1 पण वाजलेला आहे. तर पाहुणे आले आणि मी पाहुण्यांची तुम्हाला ना ओळख पण करून देणार आहे. हे आहेत दिवेकर सर, त्यांच्या मिसेस, त्यांचे 2 मुलं आणि त्यांच्या आई. तर हे सर 8 वर्षापूर्वी मोखाड्यात होते. 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना आहे ना ते इथे शिकवायला होते शिक्षक. सरांचा आणि ताईंचा दोघांचा पण स्वभाव आहे ना एकदम शांत आणि आज त्यांचं मोखाड्यामध्ये काम पण होतं. मग त्यांनी ताईंना पण आणलं, आईला पण त्यांच्या आणलं आणि दोन्ही मुलांना आणलं. तर मुलांना आहे ना शाळा वगैरे त्यांची दाखवली का ते कुठे शिक्षक होते, कुठे आधी रेंटनी राहायचं वगैरे ते. आणि त्या ताई आहे ना माझ्या सबस्क्रायबर पण आहे, तर त्या आहे ना माझे व्हिडिओ बघतात. तर मुलांना इतका आनंद झाला ना, त्यांचा आहे ना मला आदल्याच दिवशी फोन आला होता का आम्ही उद्या मोखाड्यात येतो. तर मग साहेबांनी आम्ही सांगितलं का जेवण करायला आमच्याकडेच आपण नाशिकमध्ये सरांचे भाऊ राहतात, त्याच्यामुळे ना ते नाशिकला राहिले. तर मुलांना पण आनंद झाला का ज्या मावशींच्या आपण मम्मी व्हिडिओ बघतोय त्यांच्या घरी जायचं आहे का, तर म्हणे हो. तर मग मुलांना आनंद झाला. इथं आम्ही फोटो वगैरे काढले, त्याच्यानंतर व्हिडिओ पण काढला. तर त्यांना पण खूप छान वाटलं, कारण त्या म्हणे मला तर तुम्हाला बघून असं नव्यासारखं काय वाटलं नाही, मी तर दररोजच तुमचे व्हिडिओ बघते, पण मला आहे ना खूप आनंद झाला त्यांना बघून. तर आता आहे ना त्यांची निघायची तयारी झालेली आहे. जेवण वगैरे ते करून आले होते, थंड वगैरे घेतला. तर खूप आग्रह केला सकाळपासून आमचे साहेब आहे ना सरांना फोन करीत होते का जेवायला या, जेवायला या, पण त्यांना आहे ना त्र्यंबकेश्वरला दर्शन वगैरे घ्यायचं होतं, तर ते ना त्र्यंबकेश्वरवरूनच जेवण करून आले होते. आता इथं ताईंना हळदी कुंकू दिलं. खरं तर त्यांना कालच आम्ही मुक्कामाला आमच्याकडेच बोलवलं होतं, पण त्या काही आल्या नाही. त्यांना इथं मी साडी दिली, तर त्या आहे ना साडी काही घेतच नव्हत्या, पण मी दिलीच म्हटलं खूप वर्षानंतर आले आहे, कारण माझ्या घराशेजारीच राहायच्या आणि येता जाता आहे ना त्या भेटायच्या किंवा यायच्या कधीतरी. आम्ही आहे ना एकमेकींसोबत गप्पा वगैरे पण मारायचो. आणि सरांचा तर आमच्या घराच्या साईडनीच रस्ता होता, दळण वगैरे दळायला गेले ना का ते आमच्या साहेबांसमोर बरोबर आवर्जून बसायचे, 10-15 मिनटं गप्पा मारायचे. तर खूप मस्त अशी त्यांची पण जोडी आहे आणि त्यांना भेटून आहे ना आम्हाला पण खूप आनंद झाला. त्यांच्या मुलांनी त्यांची शाळा, त्यांचे मम्मी पप्पा कुठे राहायचे ते सर्व काही बघितलं. बघा आपल्या घरी कोणी आलं ना असे पाहुणे वगैरे का आपल्याला खूप आनंद होतो. ताईंचं पण नाव शारदाच आहे, माझ्याच नाव करीन आहेत त्या पण.
ए ओ ताई.
धर ना, धर ना, खाऊ घ्यायचं.
नको घेऊ शिवांश.
मावशी आहे ना, घ्यायचं, खाऊ खायला हा. जाऊ दे, कधी येणार आहे?
खायला असं नाही येत, दोघांना माणसाला खाई.
अगं जाऊ दे ना, घेऊ द्या ना काहीतरी, काही मोठे धन दिली का? मग लहान बाळ आहे. इकडे लांबून पुण्यावरून आले, तर खरंच खूप छान वाटलं. आणि ताईंनी आणि सरांनी ना सगळ्या आजूबाजूचा परिसर वगैरे बघितला ना, त्यांना 8 वर्षानंतर ते बघायला भेटलं, तर छान वाटलं. पण त्या ताई म्हणे का आम्ही तर व्हिडिओ रोजच बघतो, त्याच्यामुळे ना मला सगळं काही बघायला मिळतं इकडचं.
क्लास लावला महिन्याचं परफेक्ट.
क्लासमुळं.
मला पण करायचं आता, पण मागचा उन्हाळा गेला, आता ह्या उन्हाळ्यात काय होतंय काय माहिती.
म्हणलं मग पोरं तर शाळेत सोडतील, किती गेला तर, हे का नाही? मग लय अडचण येते, टू व्हीलर हेला ठेवावं लागते, पोरांची बी शाळा लांब आहे ना.
तुम्ही स्कूटी चालवता का?
हा.
अहो, मला तर स्कूटी, तेव्हा स्कूटी आहे, स्कूटी येत नाही.
दीदीकडनं आधी आता तुम्हाला कोणी पण शिकवल की.
ते शिकवतील पोरं बी.
सोपे असते अहो, काही नाही, शिकता तुम्ही एवढं सगळं करता.
काय पण तुम्ही पण नाश्ता पण नाही करीत.
नाही अहो, केला बरं आता काय.
येऊ का? येऊ का ताई?
नाही नाही, म्हणजे कसं नाही तर बाईक.
तुला घर दाखवलं नाही इथलं?
हा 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 डोंगरवाडा हा.
हे काय हा, आता बरंच खाल्लंय.
हा. याल का नाही आता इकडे? या ना, नाही तर नवीन. किचनवरती काळे मुंग्यांची लाईन बघा कशी लागली. इथून तर डायरेक्ट ह्या टोकापर्यंत लाईन लागेले. साखरीचे दाणे टाकले. असं म्हणतात का काळ्या मुंग्यांना साखर टाकायची असते, तर मग मी पण साखर टाकले. पण बघा खूप मुंग्या झाल्या आहे. हे बघा, पपईचे दोन झाडं लावलेले आहे ना, तर आता पपयांच्या झाडाला आहे ना पपाया पण यायला लागल्या आहे. तर ही क्लिप आहे ना 2-3 दिवस आधीची आहे. तर छान अशी पपई पिकली होती. मग साहेबांना ती आठवण आली, तर ती पपई आहे ना तोडून घेतली. आता पेपरमध्ये ना व्यवस्थित गुंडाळून ठेवायची, म्हणजे छान पिकल कापायच्यासाठी. तर बघा खूप मोठी अशी पपई आहे. खूप मोठ्या मोठ्या पपया येतात ह्या पपईच्या झाडाला. आज वार आहे सोमवार आणि संध्याकाळची वेळ आहे. तर पशुपतीनाथांचे मी सोमवारचे उपवास धरलेले आहेत. तर आजचा माझा शेवटचा पाचवा सोमवार आहे, शेवटचा आहे, म्हणजे आता माझ्या आजपासून उपवास संपले. तर इथे मी मंदिरामध्ये आले, आता मंदिरामध्ये पूजा वगैरे करून घेते. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता आहे ना मी ह्या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.